तर नमस्कार फॅमिली, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेलो आहे शेतामध्ये. आपली शेताची मोगडणी करायची होती. आता इथे लावायचे आहेत कांदे. कांदे सध्या आमचे लेट झालेले आहेत. हे बघा माझ्या मागं चाललं आहे का. सध्या आमचे कांदे जरा लेट झालेले आहेत. सध्या आमचे कांदे लेट झालेले आहेत कारण की आपल्याला माहिती आहे आम्हाला दहा पंधरा दिवस काही करता आलं नाही आहे, कारण की आज एक्सपायर झाल्यामुळं त्यांची सगळे विधी पूर्ण करत तर काही करता नाही आलं. तर पाहू शकता सध्या मी शेतामध्ये आलेलो आहे. आमची रानाची मोगडणी चालू आहे. आता मोगडणी करणार आहे. आजच्या दिवस हे रान सुकून देणार आहे, वाळून देणार आहे. नंतर मी ह्याच्यामध्ये का नाही वसाऱ्या पाडणार आहेत कांदे लावण्यासाठी. तर पाहू शकता ट्रॅक्टर आहे, मनाने चाललेलं आहे, रिमोट कंट्रोल ट्रॅक्टर आहे. तर पाहू शकता ते तास सोडून दुसरीकडे चाललेलं आहे. हा आता आवाज तुम्हाला क्लिअर येईल. तर पाहू शकतात मी आलेलो आहे शेतामध्ये. हे रानाची मोगडणी चालू आहे. आता मोगडणी झालेली आहे. आता आजचे दिवस हे रान सुकून देतो, म्हणजे थोडं तण हे जळून जाईल आणि उद्या मी येऊन वसाऱ्या पाडणार आहे कांदे लावण्यासाठी. आणि आता हे झाल्यानंतर मला ते तुरीचं रान आहे आमचं, तिथे जाऊन मोगडणी करायची आहे ते तुरीच्यावर, कारण की खूप गहू. सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत मित्रांनो, पाहू शकतायत. तरी अजून एक कापूस वेचत आहेत. मी ट्रॅक्टरवर दिवसभर काम करून आलोय, पाहतोय घरी येऊन तर कोणीच नाही. मग मी आलो थेट शेतामध्ये, तर हे अजून कापूस वेचत आहेत. हे मुंबईकर आणि ही पुणेकर आणि हे टेंभुर्णीकर. कोणी किती केचीला रे?
सगळ्यांनी सारखाच घातला, सगळ्याच एकत्र आहे,
हा
मी पन्नास किलो यातलाय, पन्नास.
सगळ्याच एकत्र आहे.
बघा आता ताईने चक्क पन्नास किलो असलेला आहे बरं का. किती वर्षापासून कापूस नाही यायला?
चार वर्षापासून नाही यातला.
तर ताईने ना चार वर्षापासून कापूस इचलेला नाही आहे. आता बघू किती केचीला आहे.
मी रोज, मी प्रत्येक वर्षी येतो, मी आज कमीच झाला.
आमची कपाशी पहिलीच वेचणी आहे.
वजन किती पण?
आणि नेमकं काय झालेलं आहे, कापूस वेचायला आले आणि थोडा पाऊस येऊन गेला, त्यामुळे ना हे सगळे ओलं झालेलं आहे. वजन त्यामुळे ना लय भरणार आहे बरं का.
बरं चालायचं का घरी? अंधार पडला आता.
नाही, एक पात याचायची अजून.
जवळ दिसत नाही जवळ.
यायची का? दिसत नाही त्यावर नाही, जसं अंधार पडेल तसा कापूस जास्त दिसत असतो. बघा आता किती कापूस दिसतोय, जसं अंधार पडला का तसा हे पांढरे फुटलेले पण जास्त दिसतात. मग थांबा, मला पण काय प्रॉब्लेम नाहीये, तेवढाच कापूस युजून होतो, एक एक काम कमी होतंय.
हा मग म्हणजे तुम्हाला काही सुट्टी काय मग?
हम्म मी काय व्यसणार आहे काय?
तुम्हाला सुट्टी आहे मग? मग
वा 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 वा, काहीच नाही वेचला तुम्ही, अर्ध पण वावर नाही वेचलं. कधी आले ते?
तुम्ही येत चुकीला अगोदर टाइम विचारायचा ना.
हा ते खरं चुकलं मग.
आम्ही साडेचार वाजून गेले होते तेव्हा आलतो.
आयला खरं ते खरं आहे बरं का. मी फक्त मी विचार करतोय अंधार पडला तरी घरी नाही आले, पण हा विचार नाही केला गेलेच रानात कधी, हे अंधार पडलेच रानात आले तर. खरंय खरंय. मग काय नाही, उजेडच तो याचा चंद्रवर आला कसा मग चांगला दिसन परत.
मग
होय
जा आम्हाला जेवण घेऊन या
बरोबर, तुम्हाला जेवण आणतो मी.
कुडून करून.
हा करूनच आणतो ना,
हा ना मग जा.
करून कसं आणणार सगळे बरोबर.